नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. बळीराजा दुखावला, सांगोला तालुक्यात युरिया खताचा तुटवडा, कृषी विभाग सुस्त, मात्र बळीराजाची खते मिळवण्यासाठी धावाधाव. पहा सविस्तर. विशेष प्रतिनिधी चांद भैया शेख. सांगोला तालुक्यात खरीप हंगामातील पिकांसाठी युरियासह विविध प्रकारच्या खतांची आवश्यकता असते. ऐन खरीप हंगामात सांगोला तालुक्यात युरिया खताचा तुटवडा निर्माण झाला असल्याची तक्रार शेतकऱ्यांकडून करण्यात येत असून युरिया खताच्या खरेदीसाठी विविध ठिकाणी धावपळ करूनही खत उपलब्ध होत नाही. इतिहासात प्रथमच मे महिन्याच्या सहा तारखेपासून अवकाळी पाऊस सुरू झाला. तो मे महिन्याच्या शेवटपर्यंत सुरू राहिला. नंतर आज अखेर सव्वीस जून पर्यंत गायब झाला व हवामान खात्याने सर्व अंदाज चुकीचे ठरवले आहेत. यंदा पावसाने वेळेवर हजेरी लावल्याने शेतकऱ्यांनाही शेतीची वेळेवर मशागत करून मका, बाजरी, उडीद, भुईमुग, तूर, मूग व इतर भाजीपाला पिके केली आहेत. सदर पिकांना त्यांची झपाट्याने वाढ होण्यासाठी वरखत म्हणून रासायनिक खतांचा वापर शेतकरी करत असतात. यात प्रामुख्याने युरिया खताची मोठ्या प्रमाणात गरज शेतकऱ्यांना भासत आहे. नेमक्या याच परिस्थितीचा फायदा खत विक्रेते व मोठे व्यापारी लोक घेत असून शेतकऱ्यांना कृत्रिम तुटवडा दाखवतात. काळ्या बाजाराने युरियाची विक्री होत असल्याचं शेतकरी सांगत आहेत. काही व्यापारी युरिया खताबरोबर इतर खते औषधे बळजबरीने शेतकऱ्यांना घेण्यास भाग पाडतात. यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत येऊन भुर्दंड सोसत आहे. विशेषतः यंदा जूनमध्येच युरिया खताचा तुटवडा निर्माण झालाय. कृषी दुकानांमध्ये युरिया मिळत नसल्यामुळे शेतकरी चिंतातूर झाले आहेत. ग्रामीण भागातील कृषी दुकानांमध्ये खत मिळत नसल्यामुळे शेतकरी तालुक्याच्या ठिकाणी येत आहेत, मात्र तेथे सुद्धा खत उपलब्ध नसल्याचं कृषी दुकानदार शेतकऱ्यांना सांगत आहेत. काही कृषी दुकानांकडे युरिया खत उपलब्ध असताना देखील खतांचा तुटवडा दाखवून शेतकऱ्यांकडून अधिकची रक्कम घेण्यात येत आहे. याचा शेतकऱ्यांना फटका बसत असून उत्पन्नावर परिणाम होत आहे. कृषी विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन खत उपलब्ध करून देण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. सांगोला तालुक्यातील काही कृषी सेवा केंद्रावर युरिया उपलब्ध असला तरी तो अव्वाच्या सव्वा दराने किंवा लिकिंग खतासोबतच विकला जात असल्याचं शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. युरिया पिशवीसह जबरदस्तीने लिकिंग खत विकले जाते, ज्यासाठी शेतकऱ्यांकडून तब्बल दोन हजार रुपये वसुली केले जातात. शेतकरी लिकिंग खत घेण्यास नकार दिल्यास दुकानदार त्यांना अरेरावीची भाषा वापरत असल्याचं काही निदर्शनास आलं आहे. एकीकडे अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान आणि दुसरीकडे बाजारात शेतमालाला योग्य भाव नाही. अशात खतांच्या टंचाईने शेतकरी तिहेरी संकटात सापडलाय. येणाऱ्या काळात लवकरात लवकर युरिया उपलब्ध न झाल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी दिला आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.